आज शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणाचा महानिकाल. नार्वेकर काय निर्णय देणार याकडे राज्याचं देशाचं लक्ष. सत्ता संघर्षाच्या महानिकालापूर्वी राजकीय हालचालींना वेग. रात्री मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांमध्ये 2 तास चर्चा. आमदार अपात्रतेचा निकाल आज लागणार का याबाबत कायदे तज्ज्ञांमध्ये साशंकता. विधिमंडळ सचिवांकडून अजूनही पत्र मिळालं नसल्याची सरोदेंची माहिती. अपात्रतेच्या निकालाआधी सकाळी राज्य मंत्रिमंडळाची बैठक. मराठा आरक्षण, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर चर्चा होण्याची शक्यता. वैजनाथ सहकारी साखर कारखान्याला लिलावाची नोटीस. 203 कोटींच्या कर्ज वसुलीसाठी युनियन बँकेकडून प्रक्रिया सुरू. आणि ठाकरे गटाचे आमदार रवींद्र वायकर यांची 17 जानेवारीला पुन्हा ईडी चौकशी. जोगेश्वरीतील भूखंड घोटाळा प्रकरणी अडचणीत.